सातपुडा शिक्षण संस्था जळगाव जामोदद्वारा संचालित व डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यापीठ अकोला संलग्नित स्वातंत्र्यवीर गणपतराव इंगळे कृषी महाविद्यालय जळगाव तसेच ग्रामीण कृषी कार्यानुभव कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी तालुक्यातील खेरडा गावात मुरघास बनावचे प्रात्यक्षिक सादर केले. या प्रात्यक्षिकाद्वारे त्यांनी शेतकऱ्यांना जनावरांच्या चाऱ्याची प्रक्रिया कशी करावी याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. विद्यार्थिनींनी मीठ, युरिया आणि गूळ यांसारख्या घटकांचा वापर करून जनावरांचा चारा सुधारण्याची पद्धत स्पष्ट केली. जनावरांची कार्यक्षमता टिकवून ठेवण्यासाठी त्यांना वर्षभर हिरवा चारा, ग्रीन फुडर पुरविणे आवश्यक असते. मात्र दरवर्षी पशुपालकांना चारा टंचाईचा सामना करावा लागतो. हिरवा चारा टंचाईवर मात करण्यासाठी उपलब्ध अतिरिक्त हिरव्या चाऱ्याचा मुरघास बनवून ठेवणं हा यावर चांगला उपाय असल्याची माहिती विद्यार्थ्यांनी उपस्थित शेतकऱ्यांना दिली. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य योगेश गवई, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक अविनाश आटोळे, प्राध्यापक विद्या कपले मॅडम आणि विषय तज्ज्ञ प्राध्यापक नम्रता खिरोडकर यांच्यासह कृषी विज्ञान केंद्रातील विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.